सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा पूर्वभाग विविध उद्देशीय संस्थेला 42.75 लाखाचा नफा- अध्यक्ष चंद्रकांत पाटील. सदलगा येथील स्वातंत्र्यपूर्व काळातील पूर्वभाग विविध उद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ या संस्थेच्या 109वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाच्या सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. 2024 ते 2025 अहवाल सालात संस्थेला 42,75,477 रुपयांचा नफा झाल्याची माहिती अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी दिली.
एकूण 2474 सदस्य, भाग भांडवल 1,37,72,890, निधी 5,27,75,817, ठेवी 31,13,65,102, गुंतवणूक 1,21,65,718, शिल्लक 15,09,51,195. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेनुसार 0% व्याजाने 1476 सदस्यांना 12, 15, 50,000 डिसेंट किसान क्रेडिट कर्ज वितरण केलं. याशिवाय सदस्यांच्या मागणीनुसार एकूण 33,78,37,053 कर्ज वितरण केलं आहे. निव्वळ नफा 42,75,477, लाभांश 10% आणि ऑडिट वर्ग अ राखला आहे. अहवाल वाचन संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकळे यांनी केलं. यावेळी कल्लप्पा कमते, सुरेश बदनिकाई, मल्लाप्पा गौराजे, शिरीष अडके, चंद्रकांत नसलापुरे, पत्रकार अण्णासाहेब कदम आदींनी मनोगत व्यक्त केली.
यावेळी संचालक सुरेश पडलाळे, शिवानंद कमते, आप्पासाहेब बदनिकाई, शंकर मांग, भीमा ढवळे, भरत लट्टी मरडे, अनिरुद्ध पाटील, संदीप तपकिरे, सुरेखा वंदुरे, सुप्रिया कुलकर्णी, रवींद्र नमोजे, संस्थेचा कर्मचारी वर्ग आणि वडगोल बहिनाकवाडी येथील सभासद, हितचिंतक, ठेवीदार, मान्यवर सदस्य उपस्थित होते. स्वागत शिवानंद कमते यांनी केलं. नवनाथ कोंगले यांनी आभार मानले. सूत्रसंचालन बाळासाहेब बाकळे यांनी केलं. यावेळी सभासद, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.